आम्ही कायद्याच्या दृष्टीने गेलतो.
आम्ही भांडणे का करत नाही? आमच्या जागांची त्यांना पाणी प्यायला
आम्ही दोन माझा भाऊ दोघे जण गेले, आम्ही संयम कायद्याच्या दृष्टीने. आम्हाला येणार नाही, नाही आम्ही जाणार नाही, आम्ही जाणार नाही.
आज आमचा आम्ही जीव गेलाय, बारीक बारीक पोरां त्याची त्याचा मोबाईल तुम्ही आता ठेवला, गाडी नाही ठेवला, सीसीटीव्ही कॅमेरे काय नाही तुम्ही?
जे पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई नाही, आम्ही जाणारच नाही, जाणार नाही आम्ही.
आज दुहेरी हत्याकांड करून आलेले आरोपी आहेत, त्यांच्यावर मोक्याची चौकशी करायला ते इकडे आलेत. त्यांना चिकन मटनचे डबे इकडं पोलीस पुर पुरवत आहेत. तर ते त्यांनाही व्ही आय पी ट्रीटमेंट देण्यामागे कोणाचा हात आहे म्हणून आम्हाला इथे आम्ही ठिय्या मांडून बसलेलो आहोत. आम्हाला त्याच्यामागे ते जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर कार्यवाही, त्यांना निलंबित करण्याची आमची मागणी आहे, ती पूर्ण झाली पाहिजे म्हणून आम्ही आज इथे बसलेले आहोत.
तुमची मागणी जर पूर्ण नाही झाल्यास?
आम्ही इथेच बसणार आहोत.
ते स्टार्ट आपण जे केलं ते.
मी रात्री आज रात्री सव्वा आठ साडेआठच्या सुमारास माझ्या प तहसील भिवंडी तहसील येथे कामानिमित्त आलो होतो. कामानिमित्त येत असताना समोरच ते भिवंडी तहसीलच्या समोर एक सब जेल आहे. त्याच्यामध्ये माझ्या भावाचे मारेकरी मोक्याचे आरोपी आरोपीची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी ताबा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये कस्टडीमध्ये असताना आरोपीचे आई, बहीण आणि इतर नातेवाईक येऊन पोलिसांकडे जेवणाचे डबे, कपडे, कपड्यांच्या पिशव्या असे पोलिसांना पोलिसांना देत होते. तर हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. त्याच्यानंतर मी त्यांना जाबसुद्धा विचारला पोलिसांना. पोलिसांनी अरेरावीची भाषा पण केली इथे आणि त्यांना जे जेव्हापासून आलेले आहेत सब जेलमध्ये तेव्हापासून रोज त्यांना चिकन, मटन, बिर्याणी असे पोलीस त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट देतात. आणि या व्ही आय पी ट्रीटमेंटच्या पाठीमागे सुद्धा पोलिसांना मॅनेज करणारा कोण सूत्रधार आहे त्याची पण चौकशी करावी.
आमच्या जीवाला काही नाही का किंमत? त्यांच्या घरात जाऊन बघा, तो दुसरा पोरगा मारलाय, त्यांच्या आई कामाला जाते, भाकरी पुसते त्याची बहीण.
आज आम्ही
ना गावात
नाही, यांना सस्पेंड नाही नाही
नाही तर त्यांना आमच्या ताब्यात द्या या दोघांना,
थांब, हे थांब,
त्यांना आमच्या ताब्यात द्या फक्त दोघांना. आमच्या ऑफिसला.
नाही साहेब, मी काय सांगतो साहेब, आम्ही वादविवाद साहेब आम्ही वादविवाद पण आम्ही इथं बसून हे पोलीस आहेत ना, हे दोन हजार तेवीस मध्ये पण, हा बघा हे पोलीस आहेत ना, हे हे दोन हजार तेवीस मध्ये आम्ही सुद्धा त्या लॉकअप मध्ये होतो. तेव्हा हे पोलीस त्यांना डबे घेऊन द्यायचे इथे दोन हजार तेवीस मध्ये हे पोलीस एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी हे पोलीस होते.